नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
चिरडला गेला जीव, गावकऱ्यांचा तांडव. ट्रॅव्हल्सने दुचाकीस्वारास उडविले, शरीराचे तुकडे होऊन जागीच करुण अंत, ग्रामस्थांनी केला महामार्ग जाम. दिनांक एप्रिल तीस रोजी सकाळी आठ वाजून तीस मिनिटे वाजताच्या दरम्यान आमडी गावात झालेल्या भीषण अपघातात दुचाकीस्वार राहणार नयाकुंड, तालुका पारशिवनी निवासी रमेश सुखदेव बिराताल, वय पन्नास वर्ष याचा जागीच करुण अंत झाला. मृतक रमेश बिराताल हा नयाकुंडवरून बाईक क्रमांक एम एच चार ओ ए एन एक्क्याण्णव अडुसष्टने देवलापारला कामगारांचे पेमेंट देण्याकरिता जात असता आमडी गावाजवळील महामार्गावर येताच नागपूरवरून बालाघाटला जाणाऱ्या भरधाव ट्रॅव्हल्सने दुचाकीस्वारास जोरदार धडक दिली. या दुचाकी चालक रमेश बिराताल यांच्या शरीराचे जागोजागी तुकडे पडत गेले व दुचाकीचे सुद्धा तुकडे पडत गेले. अंदाजे शंभर मीटर फरफटत नेल्यानंतर लक्झरी चालक लक्झरीसह फरार झाला. संतप्त नागरिकांनी व नातेवाईकांनी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चव्वेचाळीस वरील वाहतूक अडवून आमडी गावात अंडरपास बनविण्याची मागणी यावेळी संतप्त नागरिकांनी केली. सोमवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला राहुल केलवडेचा आमडी येथेच अपघाती मृत्यू झाला होता. रामटेक पोलिसांनी संतप्त नागरिकांना शांत करून महामार्गावरील वाहतूक सुरळीत करून शवाचा पंचनामा केला. शव उपजिल्हा रुग्णालय रामटेकला पाठविले असून फरार ट्रॅव्हल्स चालकाचा शोध घेत आहेत. India News अठ्ठावीस करिता जिल्हा प्रतिनिधी दिनेश काडेकर.